केंद्र सरकार अपयशी, बच्चू कडूंची संतप्त प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी ही मोदी की गॅरंटी म्हणत असतील, देशातील जनतेला आश्वस्त करण्याचा प्रयत्न करत असतील, पण दुसरीकडे त्यांच्याच मित्रपक्षाच्या नेत्यांनी त्यांच्याच मोदी गॅरंटीवरून सवाल केलेला आहे. प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी मोदी गॅरंटीवरून भाजपला सवाल केला आहे. एवढंच नव्हे तर दोन वेळा मुख्यमंत्री राहूनही भाजपमध्ये प्रवेश केल्याबद्दल बच्चू कडू यांनी अशोक चव्हाण यांनाही सवाल केलेला आहे. त्यामुळे भाजपची चांगलीच कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केंद्र सरकार अपयशी ठरलेलं असून त्यांनी या अतिशय घाणेरड्या योजना बंद कराव्यात असा संतापही बच्चू कडू यांनी व्यक्त केलेला आहे. प्रहार संघटनेचे नेते आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी मीडियाशी संवाद साधला, त्यावेळी त्यांनी हा सवाल केला. दिल्लीत शेतकरी आंदोलन सुरू आहे, त्यावरून बच्चू कडू यांनी मोदींना सवाल केला आहे. आंदोलन चिघळू नये म्हणून सरकारने निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर आम्ही सुद्धा आंदोलनात सहभागी होऊ, असा इशाराच बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक गोष्टींची गॅरंटी घेत आहेत, मग हमीभावाची गॅरंटी का घेत नाहीत, असा खोचक सवाल करत बच्चू कडू यांनी मोदी गॅरंटीची खिल्ली उडवलेली आहे. यावेळी बच्चू कडू यांनी केंद्र सरकार अपयशी ठरल्याची टीकासुद्धा केली आहे. हे सरकार पूर्ण फेल झालं आहे. मी जरी सरकारमध्ये असलो तरी सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठल्याही चांगल्या योजना दिलेल्या नाहीत. अतिशय घाणेरड्या योजना बंद करा आणि शेतकऱ्यांना हमीभाव द्या. शेतकऱ्यांच्या खिशात पैसे येत नाहीत, उलट त्यांचं व्याज कट होत आहे. सरकारने डाकेखोरी बंद केली पाहिजे, असा हल्लाच बच्चू कडू यांनी चढवला आहे. बच्चू कडू यांच्या या टीकेने एकच खळबळ उडाली आहे.
तर विकासाचं जाळं आहे, त्या जाळ्यात अटकले आहे काही बरेच जण. तर विकासाच्या जाळ्यात अटकल्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी आता आता मला याचं नवल वाटते का अशोकरावजी दोन वेळा मुख्यमंत्री होते, कॅबिनेट पंधरा वर्ष राहिले, ते भाजपमध्ये का गेले त्यांनी त्यांचा त्याचा तो प्रश्न आहे. प्रत्येकाचा आपापला व्यक्तिगत विषय असते, पण लोकांच्या मनात असा भ्रम आहे का बा तुम्ही पा मुख्यमंत्री दोन वेळा असताना का गेले, ते स्पष्ट झालं पाहिजे. मी केंद्र सरकारचा शेतकऱ्यावर जे काही हल्ला केला त्याचा निषेध करतो. दुसरी गोष्ट का अनेक गोष्टीची गॅरंटी मोदीजी देत आहे, मग हमीभावाची गॅरंटी का नाही? हमीभाव दिला पाहिजे ना. तुम्हाला जसं सातवा आठवा वेतन आयोग दिला जातं, त्याचा तुम्ही तुम्ही पगाराची हमी देता, तुम्ही इतर बाकी हमी देताय, तर तुम्ही शेतकऱ्याला हमीभाव का देत नाही? आणि मग हे सरकार पूर्ण फेल झालेलं आहे या बाबतीत. सरकारनं हमीभाव जरी मी सरकारमध्ये सामील असेन तरी शेतकऱ्याच्या बाबतीत कुठल्याही चांगली योजना केंद्राने राज्यानं काही जर दोन तीन गोष्टी सोडल्या तर दिल्या नाही. हमीभाव दिली तर योजना आखायची गरजच पडत नाही आणि ते दिली पाहिजे, रास्त मागणी आहे. गेल्या शंभर द वर्षापासून तेव्हापासून हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आम्ही हमीभाव मागतोय. शरद जोशी त्या काळात लिहायचे, भीक नको घेऊ घामाचे दाम, भिकारचोट योजना बंद करा आणि हमीभाव द्या.
तुम्ही वारंवार स्वामीनाथ.
स्वामीनाथन हा सगळ्या देशासाठीच लागू झाला पाहिजे. काय होतं आहे, पंधरा टक्के नफ्यानंसुद्धा भाव भेटत नाही. आता कापसाचे भाव सहा हजारावर गेले, सात हजार आहे. किमान कापसाचा पर क्विंटल मागं मी सांगत नाही, राज्य सरकार असं म्हणतं का बारा हजार रुपये खर्च निघतं. आता हा खर्चच बारा हजार आहे तर नफा कुठं आला आहे? म्हणजे आज तोट्यानं कापूस विकावं लागतं, घाट्यात कापूस विकावं लागतं. अशी जर अवस्था राहिली तर मला असं वाटतं का योजनेचं आणि तुमच्या त्या सगळ्या विकासाचं काय करायचं आहे? शेतकऱ्याच्या खिशात पैसेच येत नाही, उलट जपकट होतं, सरकार त्याचा जपकट करतं आहे, डाका टाकतं सरकार. डाकेखोरी बंद केली पाहिजे ना सरकारनं. आंदोलन चिघळू नये, पण सरकारनं निर्णय घ्यावा आणि नाही घेतला तर आम्हीसुद्धा आंदोलनात सहभागी होऊ. नाही, म मला असं वाटतं की तो तो त्यांचा त्या प पातळीचा प्रश्न आहे, कोणता कोण कोणत्या पक्षात विलीन होईल आणि ही स्थिती राहिली तर विरोधकाची भूमिका प्रहारलेच करावं लागेल कदाचित.
Bureau report, S B N Marathi, Amravati.